दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धर्मरक्षक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव समिती Nashik यांच्या वतीने निफाड तालुक्यातील करंजी खुर्द या गावी तुकोजीराव होळकर यांची द्वितीय जयंती तीन मे रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी Nashik येथील आनंद ठाकूर यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर व तुकोजी होळकर यांच्या समोर शस्त्राने प्रात्यक्षिक करून मानवंदना दिली. यावेळी व्याख्याते रामदास काळे यांचे तुकोजी होळकर यांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान देखील झाले. तसेच तुकेश्वर महादेवास श्रीमंत नानासाहेब होळकर यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान निफाड येथील अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज श्रीमंत नानासाहेब होळकर राजे यांनी भूषवले. त्यांच्या समवेत समितीचे अध्यक्ष समाधान बागल, अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज निफाड नगरपंचायत माजी नगराध्यक्ष मुकुंदराजे होळकर, राजघराण्यातील सुशीलाबाई होळकर, मनमाड येथील मच्छिंद्र बिडगर, श्रीमंत भाऊसाहेब राजोळे, निफाड येथील नईम पठाण, सुहास सुरळीकर, जयेश जगताप, दत्ता आरोडे, श्याम गोसावी, वैभव रोकडे, ज्ञानेश्वर ढेपले, विनायक काळदाते, खंडू कोटकर, करंजी खुर्द येथील ग्रामस्थ प्रकाश आडसरे, बंडू आडसरे, शरद जोशी, राजाभाऊ जगदाळे तसेच गावातील विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नांदूर मध्यमेश्वर येथील वसंत पानसरे यांनी केले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.